नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवलीत रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत मनसे आक्रमक. केडीएमसी विरोधात मनसेच्या सेल्फी विथ खड्डा उपक्रम. मनसे भरवली खड्डे दर्शन स्पर्धा. शहरातील चौका चौकात मनसेचे बॅनर. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका खड्डे भरण्यास सुरुवात करण्यात आल्याचा दावा करण्यात आला आहे. असला तरी प्रत्यक्षात ही कामात संथ गतीने सुरू असल्याचे या खड्ड्यातून प्रवास करताना वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. या रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत आता मनसेचे आक्रमक पवित्रा घेतले. मनसेतर्फे शहरातील चौका चौकात सेल्फी विथ खड्डा अशा आशयाचे उपहासात्मक बॅनर लावण्यात आले. मनसेने खड्डे दर्शन स्पर्धा आयोजित केली आहे. या बॅनरच्या माध्यमातून आपल्या परिसरातील खड्ड्याचे सेल्फी आम्हाला पाठवा व आकर्षक बक्षीस जिंका असे आवाहन मनसेच्या वतीने करण्यात आले आहे. त्या पाठोपाठ मोठ्या प्रमाणात खड्डे उपलब्ध करून दिल्याबद्दल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आभार देखील मानण्यात आले. या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.